रत्नागिरी येथे दिनांक सात एप्रिल मंगळवार रोजी लोकसभेच्या खासदारकीसाठी मतदान झाले. यावेळी मिरकरवाडा येथील मुस्लिम मोहल्ल्यातील मतदान केंद्रावर मतदारांनी भरपूर गर्दी केली होती. मतदारांचा यावेळी वेगळा उत्साह दिसून येत होता. यापूर्वी अनेक मतदान झाले. रत्नागिरी नगर परिषदेच्या मतदानाच्या वेळी थोडीफार गर्दी दिसून येते, कारण उमेदवार हा स्थानिक असतो, त्यांच्यासोबत कार्यकर्त्यांचा फौजफाटा असतो. तर विधानसभेच्या वेळी आपला आवडता आमदार निवडायचा असतो, त्यावेळीही थोडाफार प्रमाणात लोक मतदानासाठी बाहेर पडतात. परंतु लोकसभेच्या निवडणुकीत मात्र लोकांना तेवढा उत्साह नसतो, म्हणून प्रत्येक ठिकाणी लोकसभेच्या मतदानाची टक्केवारी कमी दिसून येते. परंतु यावेळेस मात्र लोकांनी मिरकरवाडा मतदान केंद्रावर रेकॉर्ड ब्रेक गर्दी केल्याचे दिसून आले. आज रत्नागिरीचे उष्णतापमान हे उच्चतम होते, तरी मिरकरवाड्यातील लोकांनी त्यांची पर्वा न करता सकाळपासून मतदान केंद्रावर रांगा लावल्या होत्या. दोन दोन तास लोक वाढलेल्या तापमानात उभे होते. या मतदान केंद्रावर ड्युटीवर हजर असलेले पोलीस अधिकाऱ्यांनी मात्र वृद्ध व अपंगांना रांगेत न ठेवता त्यांना प्राधान्य देऊन प्रथम मतदान करून घेतले. पोलिसांच्या या प्रेमळ स्वभावाचे लोकांनी कौतुक केले. मिरकरवाडा येथील मतदानासाठी होणाऱ्या गर्दीबाबत star news Kokanशी बोलताना येथील प्रतिष्ठित नागरिकांनी सांगितले की येथील लोकांना बाबासाहेब आंबेडकरांनी बनविलेल्या संविधानाचा आदर आहे. लोकांना त्यामध्ये बदल किंवा रद्द करण्याचेही मान्य नाही. तसेच लोकांना सत्ता बदलही हवा आहे. अफाट गर्दीमध्ये रात्री उशिरापर्यंत चाललेले मिरकरवाडा येथील हे मतदान रात्री साडेसात वाजेपर्यंत चालले होते. त्यावेळेस मिरकरवाडा येथील मुस्लिम मोहल्ल्यातून सत्तर टक्के असे रेकॉर्ड ब्रेक मतदान झाले आहे.
माजी नगराध्यक्ष सालवी साहेब आणि तालुका प्रमुख आज आमच्या बरोबर इथे आहेत. आम्ही त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. साहेब, जो आता इथे मिरकरवाड्यात जो एवढा मतदाराचा उत्सव दे बघत आहात आपण, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
मी संपूर्ण आज रत्नागिरी विधान विधानसभा मतदारसंघामध्ये फिरतोय. सकाळी पण या मिरकरवाडा शाळे उर्दू शाळेमध्ये आलो होतो, आताही आलोय. पण मला संपूर्ण रत्नागिरी विधानसभा मत- मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम मोठं आहे त्या त्या ठिकाणी मुस्लिम बांधव मोठ्या उत्साहाने मतदानासाठी त्या लाईनीमध्ये उभे आहेत आणि त्यांच्यामध्ये एक असं रोषणाई निर्माण झालेली आहे की आम्हाला कधी मतदान करायला मिळतोय. खऱ्या अर्थाने हे मतदार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मशाल चिन्हाकडे मतदान करण्यासाठी भावुक झालेले आहेत.
ह्यापुढे अशी गर्दी मिरकरवाड्यात कधी होती का?
मी माझ्या वीस वर्ष तालुका प्रमुखच्या कारकिर्दी असेल की दोन टर्म नगर नगरसेवक असेल, मलाही मुस्लिम बांधवांनी अनेक मतदान केले, पण अशी परिस्थिती आज जी मिरकरवाड्यात जी निर्माण झाली मी केव्हाही बघितलेली नाही.
म्हणजे पूर्ण रत्नागिरी सिटी त्या
संपूर्ण रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये ही जी मिरकरवाडा उर्दू शाळेमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली वोट देण्यासाठी मुस्लिम बांधवांची, ही कुठेही अशी पाहायला मला मिळाली नाही.
ह्याच्या मागे तुमची काही ताकद किंवा तुमचे काही कष्ट आहेत का?
नाही नाही, प्रत्येक मुस्लिम बांधवाच्या मनात एक चीड निर्माण झालेली आहे.
चीर म्हणजे बीजेपी सरकारची.
जे आता सरकार चालवत आहे, देशामध्ये असेल राज्यामध्ये असेल, त्यांनी जे चुकीच्या पद्धतीने जे निर्णय करतायत, मुस्लिम बांधव असतील, ओबीसी असतील की इतर समाजाचे बांधव असतील, तर त्या संदर्भात मुस्लिम बांधवामध्ये मोठी चीड आहे. मुस्लिम बांधव सात तारखेची वाट पाहत होतो आणि तो आज खऱ्या अर्थाने त्यांचा जो रोष आहे तो आज मतांच्या पेटीमध्ये आपल्याला दिसून येणार.
साहेब, मी ऐकलेलं आहे की आपले उद्धव बा बाळासाहेब ठाकरे हे देशाचे पंतप्रधान म्हणजे त्यांचं नाव आहे, तर तुम्हाला हे नाव ऐकून आनंद होत आहे का?
मला एक आहे की भारतीय जनता पार्टीच्या व्यतिरिक्त जरी ह्या आघाडीतला कोणी पंतप्रधान झाला तरी खऱ्या अर्थाने मला आनंद वाटेल.
साहेब, ज्यावेळी मोदी साहेब रत्नागिरीतनं कोल्हापुरातनं आले होते आणि नंतर मग इथे अमित शाह साहेब आले गोगटे कॉलेजला, त्यावेळी चिक्कार तिथे मतदार आलेले होते, ते आपल्या रत्नागिरीतले होते का बाहेरचे होते?
बरोबर. तर तुम्ही त्या ठिकाणचं जर ते पॅन्डॉल मध्ये जर गर्दी बघितली असाल तर ज्यावेळी उद्धव साहेबांच्या आपल्या आघाडीच्या आघाडीचे उमेदवार राऊत साहेबांचा आपण जो फॉर्म भरला त्याही पेक्षा कमी होती. आणि जी आम्ही अठ्ठावीस तारखेला सभा घेतली उद्धव साहेबांची साई स्टॉपला, ती जी गर्दी होती त्यातली पन्नास टक्के त्या ठिकाणी गर्दी नव्हती. आणि जे लोक आणले गेले होते ते इतर जिल्ह्यातून आणले गेले होते. स्थानिक पातळीवरचा मतदार असणारा एकही तिथं कार्यकर्ता अमित शहाच्या सभेला उपस्थित नव्हता.
साहेब, नगराध्यक्ष असताना तुम्ही चांगला मुस्लिमासाठी काम केलंय. आता आपले विनायक राऊत साहेब तुम्ही म्हणताय निवडून शंभर टक्के येणार, काला दगडावरची रेख आहे हे तुम्ही म्हणताय, जर ते आले तर आमच्या मुस्लिमासाठी काय तुम्ही करणार?
बरोबर बरोबर. शंभर टक्के मुस्लिम बांधवांसाठी खऱ्या अर्थाने राऊत साहेबांसारखं एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला लाभणार आहे आणि कायमस्वरूपी मुस्लिमांच्या पाठीशी असेल, मुस्लिम बांधवांच्या मच्छीचे प्रश्न निर्माण झालेले असतील, पर्सनेटचे निर्माण झाले की मुस्लिम बांधवांच्या इतर समस्या असतील, त्याकडे शंभर टक्के सन्मान्य राऊत साहेब दिल्ली दरबारमध्ये आवाज उठवल्याशिवाय गप्प बसणार नाही.
आता साल्वे साहेब आमच्या बरोबर होते आणि साल्वे साहेबांनी सांगितलं नाही की आम्ही मच्छीमारांचे समस्या किंवा मुस्लिमांच्या समस्या हे दिल्ली दिल्लीच्या मार्फत विनायक राऊत साहेबांच्या मार्फत खासदार तर होणार ते हे काल्या दगडावरची रेख आहे असे सांगितलं नाही आहे. शब्बीर वस्ता, star news Konkan.
आज star news Kokan च्या वतीने आ- आम्ही मिरकरवाडा इथे आलेलो आहे आणि पांजरी मोहल्लामध्ये आहे. इथे चांगल्या प्रमाणे सकाळपासून हे काम होत आहे. तरुण आज पुढे आहेत, तर ह्या तरुणाबद्दल आज मोदी साहेबांनी डिक्लेअर केला नाही आहे की तरुणांसाठी आम्ही रोजगार देणार आहे, तरुणांसाठी आम्ही पुढे पुढे राहणार आहे, आमची सत्ता पुढे आली तर, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सांगायचं तर बरंच काही आहे, परंतु आता जो मतदान जो होत आहे, आमची तरुण तरुण पिढी सगळी फार म्हणजे सकाळपासनं कामाला लागलेली आहे. घरातून सगळ्या माणसाला बरोबर घेत आहेत आणि त्यांना जाऊन मतदान करायला सांगतायत. परंतु आज जी मतदान करताना तिथे जे आमचे जे अं, मतदानाला करायला पाहिजे ते फार रश झालेली आहे, कारण एकाच रूमामध्ये जास्त मतदारांची यादी मांडलेली आहे. जवळजवळ पं- पंधराशे मत मतदार त्या एका रूमामध्ये आहेत, तर किती वाजते संध्याकाळपर्यंत ते सांगता येत नाही. तरी विनंती केलेली आहे की बा वेळ वाढवावं आणि आणखीन दुसऱ्या पण रूमात बंदोबस्त करावा मतदान मतदान करायचं. आणि मोदी सरकार काय नेहमीच सांगत असतात की आम्ही अं, तरुणांसाठी हे करू, महिलांसाठी हे करू, ते करू. कधी कधी ते म्हणजे अल्पसंख्याक समाजाबद्दल काहीतरी बोलतात. तर ते बोलत असताना आता आम्ही काय सर्वसामान्य जनता, आम्ही तरी काय त्याच्याबद्दल बोलणार? आमचं काम आहे आहे की एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडायचं. ह्या पद्धतीने आमचं चाललेलं आहे सगळं. आणि याच्या पुढे म्हणजे त्यांची जर इच्छा आहे, ते जर बोलतायत, तर त्यांनी जर आपल्या वर्डला जर फॉलो केलं, आपल्या शब्दाचा जर विचार करून त्याचे जर म- त्याला मान्यता दिली तर फार चांगली गोष्ट आहे. आम्ही खुश आहे त्याच्याबद्दल. परंतु वारंवार ते असे बोलून सुद्धा काय अजूनपर्यंत काय त्यांनी केलेली नाही. तेव्हा आमची दुवा आहे की त्यांनी जे बोललं ते करून दाखवावं आणि करावं, अशी असं आम्ही सांगेन थोडक्यात. म्हणजे
आज जे आमचे निसारभाई दर्वे सांगत आहेत की इथे जो अ, मोदी साहेबांनी जो काही तरुणांसाठी रोजगार केला नाही आहे त्याच्यासाठी दुवाई आहे असे बोलले आहेत. परंतु आम्ही अनेक मुस्लिम मोहल्ल्यामध्ये फिरत आहे किंवा इतर ठिकाणी फिरत आहे, तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या गटाला होत आहे आणि लोक म्हणतात की शंभर टक्के सीट या इथे शिवसेनाचीच येणार म्हणून, शे- मशाल मशाल हीच येणार म्हणून असे लोक बोलत आहेत. तेव्हा आणि अनेक ठिकाणी मुस्लिम मोहल्लामध्ये जर आपण करल्या ठिकाणी या ठिकाणी गेलो होतो, त्या ठिकाणी शंभर टक्के मतदान हा तर दि-, दिसून आला आम्हाला की मुस्लिम मतदान हा मशालवरच होत आहे. तिथे एकही बूथ लागलेला दिसत नाही आहे. आता मिरकवाडामध्ये सुद्धा एक बूथ आम्हाला दिसला की बीजेपीचा आहे म्हणून, तर याच्याबद्दल तुम्ही काय बोलणार?
थोडक्यात म्हणजे की आमच्याकडे आज सुशिक्षित लोकांची एवढी यादी आहे की आमच्याकडे आज मॅक्झिमम इंजिनिअरिंगमध्ये ज्यांनी बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग केलं आहे, मॅक्झिमम म्हणजे मास्टर ऑफ इंजिनिअरिंग केलं आहे, अशा लोकांना आज आमच्याकडे जॉब नाही आहे. परंतु आज म्हणजे आम्ही होप करतो की बहुतेक जर सरकार जर बदलली तर आमची जी तडी तरुण पिढी ज्यांना जॉब वगैरे नाही त्यांना जॉब वगैरे मिळतील. कारण स-, प्रत्येक माणूस इलेक्शनमध्ये उभा राहिल्यानंतर तो आपले शब्द मांडताना असे शब्द मांडतो की आम्ही तुम्हाला रोजगार देऊ. तर आमच्याकडे हा फार मोठा प्रॉब्लेम आहे, कारण आज आमच्या मिरकरवाड्यात तर फारच म्हणजे म्हणजे वेल एज्युकेटेड लोक आहेत आणि त्यांना जॉब नाही आहे. तर एखादी नवीन सरकार जर आली, जशी की मशालला आम्ही आज मतदान केलं आहे आणि ती जर पुढे जर आली तर आमची म्हणजे एक होप आहे, एक आशा आहे की ते लोक कमीत कमी रोजगार, ह्याच्या अगोदर जर आम्हाला रोज रोजगार नाही मिळत, इन फ्युचरला तरी त्या-, त्यांच्यापासून रोजगार मिळेल. म्हणून मॅक्झिमम, मॅक्झिमम लोक जे आहेत ते मशाललाच म-, मत देत आहेत. आणि जी काही, अ, म्हणजे शिवसेना म्हणा किंवा congress म्हणा, जे एकत्र जे एक, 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 एकत्र आलेले आहेत त्यांच्यापासून काहीतरी भला तरी होईल ह्या उमेदीने लोक म्हणजे मतदान करतायत. आणि लोकांचे बरेचसे आशा आहेत, त्यांनी पण बऱ्याच काही महिलांसाठी वगैरे बरेचसे योजना आखलेल्या आहेत. अल्लाह करे की ते सगळे योजना म्हणजे निवडून येऊन द्या आणि अंमलात येऊन द्या अशी आम-, आमची अपेक्षा आहे.
आज आम्ही मिरकरवाडा इथे आलेलो आहेत आणि इथे चांगल्या प्रमाणे मतदान होताना दिसत आहे. सकाळपासून ही रांग लागलेली दिसत आहे आणि ही रांग अजून पण संपलेली नाही. जसं निसारभाईने आम्हाला सांगितलं नाही की रांग एवढी मोठी आहे आणि काम स्लो चाललेलं आहे. एक रूम मध्ये अजून आम्ही व्यवस्था केलेली आहे, का करायला सांगितलेली आहे, त्याप्रमाणे व्यवस्था होणारच आहे. आ- अधिकाऱ्यांनी आम्हाला सुद्धा सांगितलं नाही आहे की व्यवस्था करतोय. आणि हे काही लोकांचं बोलणं असं आहे की तिथे हात चालत नाही, जे कोणी आहेत तिथे काम करणारे त्यांचा हात चालत नाही आहे. तेव्हा मी मी तर आता यांना विचारतो की ख- ख- खरोखरच हे मतदान असं चाललं आहे का?
आता मला सुद्धा बऱ्याच लोकांनी सांगितलं की आपल्याकडे जे सात आणि आठ नंबरचे रूम आहेत उर्दू शाळेमध्ये, तिथं तर जे बसलेले आहेत ऑफिसर ते जाणून बुजून आणि मुद्दाम डिले करत आहेत. कारण एक माणसाचं जर नाव शोधायचं असेल तर ते पानं पलटी करायलाच त्यांना पाच मिनिटं जातात. असं म्हणजे एक माणसाला त्यांनी दहा पंधरा मिनिटाचा वेळ घेत आहेत. हे मुद्दामहून काय चाललेलं आहे असं लोकांना शंका वाटत आहे. तेव्हा तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे जर साहेबांना तुम्ही विनंती केली असेल आणि ते दोन रूमात व्यवस्था करत असाल तर बरं होईल, कारण एका रूमात पंधराशे वीस त्या ठिकाणी मतदान आहेत आणि इतक्या लोकांना शेवटी काय अर्धा अर्धा तास माझ्यासारखे वयस्कर लोक उभं राहू नाही शकत, म्हणून ती व्यवस्था झाली तर बरं होईल.
त्याचप्रमाणे आता जो इथे मिरकरवाड्यातला मतदान चाललेला आहे, हा मतदान म्हणजे कसा आहे, किती पर्सेंट होईल ए, म- इतर पक्षाला किंवा कुठल्या पक्षाला, याची थोडी थोडक्यात माहिती द्या.
बघा, आजपर्यंत मी बऱ्याच वेळा मतदान पाहिलेले आहेत. विशेषतः जे आहे ना, नगर परिषदचे जे इलेक्शन होतात त्याला नेहमीच गर्दी असते, कारण उमेदवार स्थानिक असतो आणि तो आपापल्या परीने तो आणि त्याचे कार्यकर्ते हे काम करत असतात, घराघरात जाऊन लोकांना बाहेर काढत असतात. तसंच त्याच्यानंतर विधानसभेचे जे इलेक्शन असते त्याच्यामध्ये पण थोडीफार गर्दी असते आणि लोकसभेला तर मी एवढी गर्दी कधी नाही पाहिली. लोकसभेला कोण कोणाचा वाली नसतो, जे कार्यकर्ते असतात ते तेवढ्याच पुरतं हे मतदान करायला लोकांना सांगतात. पण यावेळेस हा जो परिणाम झाला आहे हा सोशल मीडियाचा परिणाम आहे. सोशल मीडियावर लोक पाहतात आणि तेच ठरवत आहेत की कोणाला मतदान करायचं आहे, कारण लोकांना माहिती आहे की मतदान कोणाला करायचं आहे आणि का करायचं आहे. म्हणून आज जे आहे ना, इतक्या वर्षात माझ्या आयुष्यात मी सत्तर वर्षाचा आहे आणि या सत्तर वर्षाच्या आयुष्यात मी बरेच इलेक्शन पाहिलेले आहेत आणि आम्ही सुद्धा नेहमी बूथवर असायचो, लोकांना मतदान करायला सांगायचो. पण यावेळेस जे मिरकरवाड्यात मी पाहत आहे, एवढ्या मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत आणि लोक स्वतःहून जात आहेत, कोणाला सांगायची गरज सुद्धा भासत नाही. याचं कारण तुम्ही समजू शकता की का आणि कशामुळे ते जात आहेत. ठीक आहे.
आता आम्हाला नजीर वस्ता यांनी सांगितलं नाही की रा- मिरकवाडामध्ये रांग लागलेली आहे आणि सकाळपासून ही रांग आहे. तर ही रांग अ, हीच दाखवून देतो की इथे आज आपल्या भारताला बदल पाहिजे. हा बदल घडविण्यासाठीच ही रांग लागलेली दिसत आहे. Star news Kokan, Shabbir वस्ता, कॅमेरामॅन रहीम दलाल.